बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. याचप्रमाणे आपल्या सर्व सेवकांचे सद्गुरू श्री महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. याचप्रमाणे आपल्या सर्व सेवकांच्या आई मातोश्री वाराणसी आई हा सुद्धा आजच्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीत उपस्थित. माझा आदरपूर्वक नमस्कार. आजच्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान विनायकरावजी मांढरे काकाजी मार्गदर्शक यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आजच्या बाबाने दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आणि सेवकावर घडून आलेले प्रॅक्टिकल अनुभव या विषयावर सुरुवात आहे. मार्गात येणारा प्रत्येक व्यक्ती हा दुखीच असतो, कोण्या नाही कोण्या कारणास्तव, त्यानंतरच मार्गात प्रवेश करतो. पण आपण मार्गात आल्यावर आपण पहिले का होतो आणि आता का झालो हे आपल्याला विसर पडते, म्हणून आपण ठोकर बनतो आणि आपण चुकतो, आहे का नाही? पण मार्गात याच्या पहिले आपण का होतो, आपली परिस्थिती का होती आणि बाबाने दिलेले तत्व शब्द नियम यांचं आचरण करून आपण आपले जीवन कुठेपर्यंत नेलं आणि आज कुठं आहोत हे भुलता कामा नये. प्रत्येक सेवकाची जबाबदारी आहे का स्वतः करा आणि मग तरल्यानंतर इतरांना तरवायला सांगा. म्हणजे बाबाने म्हटलं आपले दुःख दूर करा, दुःख दूर झाले त्यानंतर आपले दुःख कसे दूर झाले ते इतरांपर्यंत पोहोचवा, ताकी कोणी पुढचा व्यक्ती दुःखी आहे, त्याने व्यसनानं त्रस्त आहे, अंधश्रद्धेनं त्रस्त आहे, अशा व्यक्तीपर्यंत आपले विचार पोहोचवा. आपण सुखातून तर बाबाने दिलेल्या मार्गदर्शकाने मार्गदर्शन केलेल्या विषयावर आणि बाबाने दिलेल्या तत्वशब्द नियमाचा पालन करून आपण आपले दुःख तर दूर करतो, पण आपण मग भुलतो, मग म्हणतो आपण स्वार्थी, आपण इतरांपर्यंत पोहोचत नाही. आणि हे बरेचसे असे सेवक इतरांपर्यंत पोहोचतच नाही. झालं म्हणतो मी सकाळची विनंती करतो, संध्याकाळची प्रार्थना करतो, आणि मला काही वाईट व्यसन नाही, मी सेवक आहो, असं नाही, असं चालणार नाही. हे झालं स्वार्थ. आणि बाबांना आपल्याला स्वार्थ नाही शिकवलं. मानव जीवन भेटला, निस्वार्थ कर्तव्य घडले पाहिजे, तेव्हाच उद्धार आहे. कारण गुरुबिना ज्ञान नाही, ज्ञानाबिना मुक्ती नाही. आणि बाबाने मुक्तीचा मार्ग दाखवला आहे. हा मुक्तीचा मार्ग आहे. आपण फक्त म्हणतो कमाय घर झालं, बंगला झाला, गाडी झाली आणि आता एरोप्लेन बाकी आहे, ते बी घेऊन टाकीन. आपण इकडेच जातो. बाबाने कधी सांगितलं का? का सांगितलं बाबाने? हमने भगवान से धन भी नहीं मांगेंगे, हम अपने मेहनत का कमाएंगे और खाएंगे. हा बाबाने आपल्याला शिकवण दिली दिली आहे ना. मग आपण सगळेच गुणगान फक्त माझ्यापाशी एवढी प्रॉपर्टी आहे, तेवढी प्रॉपर्टी आहे, याच्यामध्ये आपला टाइमपास करतो. पण बाबाने सांगितलं आहे का हमने इस मार्ग भगवान की प्राप्ति इसलिए की कि हमारे मन को शांति मिले. हम अशांत थे, हम भटक रहे थे, हम दुखी थे, हम अशांत थे, हमारा मन भटक रहा था, हमारे मन को शांति मिले इसलिए हमने भगवान की प्राप्ति की, असं बाबाने म्हटलं आहे. आणि बाबांनी तेच सांगितलंय, आपल्या मनाची एकाग्रता वाढवा. म्हणूनच हे छत्तीस कोटीने विसर्जन करून दिलं. पण बाबाने म्हटलं का मैं किसी मानव को नहीं तोडूंगा, पण नहीं तोडूंगा म्हणलं. हे म्हटलं. आता मनोज भाईने एक म्हटलं आहे की एकता, आणि त्याच्या पहिले बी त्या आपले साहेब जे बाहेर गावचे धामणगावचे आले, त्यांनी बी एक मार्गदर्शनामध्ये विषय मांडला की दोन पार्ट्याचं गाव आहे का नाही. विचार करायची गरज आहे, प्रत्येक सेवकाची गरज आहे. आपण जागलो पाहिजे, पहिले स्वतः जागा, हे जरुरी आहे. बाबांनी म्हटलं बोलता तेवढं करा, फुकटचं बोला नको. म्हणजे पहिले जबाबदारी स्वतःची आहे का स्वतः जागा, स्वतः जागा, त्याच्यानंतर तुम्ही जागले असेल तर जगवा, नाही तर गरज नाही, आहे का नाही. पहिले जबाबदारी स्वतःची, सर्वात पहिले जबाबदारी स्वतःची. भगवंत बाबांना स्वतःच दाखवला, भगवंत स्वतःसाठीच आहे. मग जेव्हा स्वतःचा विश्वास भगवंतावर बसन तेव्हा इतराला दाखवा का भगवंत आहे, मायापाशी आहे. बाबांना काय म्हटलं, भगवंत आहे मायापाशी आहे. तुम्ही प्रत्येक मानवात भगवंत पाहिला, मी प्रत्येक मानवात भगवंत पाहतो. मी हा गोट्यामध्ये मूर्त्यामध्ये भगवंत पाहत नाही. आणि ते विचार बाबांना आम्हाला प्रत्येक सेवकाला केले आणि आज आमचा विश्वास मजबूत झाला. आज आम्ही मानवामध्ये भगवंत पाहतो, आहे का नाही. मग जेव्हा मानवामध्ये भगवंत पाहतो, मग मी सेवक टिमकी संस्थाशी जुळला आहो, तो सेवक मंडळाशी जुळला आहे. मग आम्ही का टिमकीच्या मंडळाचे सेवक आहोत? कोण कोण आहे टिमकीच्या मंडळाचे सेवक? आम्ही बाबाचे सेवक आहोत, आम्ही बाबाचे सेवक आहोत. आणि घेतलेच नाही, तो तिथं राजनीती करून राहिला. अगर असे विषय सेवकापर्यंत देत असेल तर तो राजनीती करून राहिला, आपल्या पोळ्या शेकून राहिला. बाबांनी म्हटलं काय, नीति के नाम से अगर कोई अनीति करेगा तो उसको भगवान माफ नहीं करेगा. नीति के नाम से कोई अगर अनीति करेगा, मतलब नीती म्हणजे काय, सत्कर्माच्या पाठीमागे अगर कोणी षडयंत्र रचलं तर भगवंत त्याला माफ नाही करणार आहे. हे बाबाचे वचन आहे आणि बाबाचे वचन सत्य आहे. आज आपण बेईमान झालो, आपण भुलतो, पण भुललं नाही पाहिजे मानवानं, कारण तो भगवान की आई है. अगर शैतान के जैसा भटकना है तो फिर करो. बाबा ने म्हटलंच आहे, तो मरना तो एक दिन सबको है, लेकिन हम जितना टाइम जिए वो कैसे जिए, हम जो भी समय हमको मिला वो हमको, हम उस समय को कैसे व्यतीत किए, है कि नहीं? मरना तो एक दिन सबको है. म्हणून सैन्यानी अगर कोणी चुकत असेल, आमचे मार्गदर्शक म्हणतात वेळोवेळी, म्हणतातच वेळोवेळी का विश्वास विश्वास प्रत्येकावर करा, पण अंधविश्वास करू नका. मनोज भाऊने म्हटलंय, कारण विश्वास करण्यासाठी भगवंत आहे. डोळे मिटून विश्वास करायचा आहे तर फक्त भगवंत आहे, त्याच्यामुळे डोळे मिटवा नाही तर लोक मिटवा, नाही तर काही लोक करा, पण विश्वास त्याच्या प्रती आहे. मानवाप्रती विश्वास आहे, विश्वास करा, त्याच्या शब्दाला महत्व द्या, पण डोळे मिटून नाही. तो सांगते का, त्याचे विचार बाबाच्या विचारालायक आहे का? कारण आपल्या भावाने म्हटलंय मानव आहे, आपण अज्ञानी होतो, पहिले अज्ञानी होतो. बाबाने म्हटलंच आहे, जिसका किया वही भरेगा, उसको भगवान नहीं भोगेगा, जिसके कर्म है वही भोगेगा. तर मग बाबांना आपल्याला जागवलं ना, मग आपण जागतो का? मग म्हणतो मला बोलता नाही येत, मला समजत नाही. अरे समजेल का? प्रयास तर करा, पयल करा. जेव्हा आपण पयल करू, प्रयास करू, तेव्हाच तर आपल्याला काहीतरी समजेल. सत्संगात जाऊ तो ज्ञान भेटन, ज्ञान भेटन तर आपो आपलं आपल्या अंदरची जी विकार आहे ती विकार त्या कारण बाबांनी म्हटलंच आहे, भगवान सत्य है, सत्य ही भगवान है. जो हमारे अंदर विकार है हम वो विकार को त्यागेंगे. जिस दिन विकार परिपूर्ण त्याग जाएंगे भगवान वही खड़ा हो जाएगा. भगवान तिथेच आहे. आपल्या अंदर जो विकार आहे तो विकार त्यागा. तो विकार त्यागता कसं? आपल्याला माहीत होऊन तेव्हाच ना का विकार कोणता आणि साकार कोणता, आपल्याला याचा फरकच नाही माहीत. आणि विकार का निराकार का. म्हणून त्यासाठी मार्गदर्शकांची जरूरत आहे, सत्संगाची गरज आहे, म्हणजे ज्ञानाची जरूरत आहे. ज्ञान आपल्याला बाबांनी सांगितलंच आहे का चर्चा बैठक आहे, भगवत कार्य जिथे होते चर्चा बैठक आहे, पंधरवाडी चर्चा बैठक आहे, नाही काय तर मार्गदर्शक आहे, नाही आपल्याला समजत आहे काही गोष्टी, मार्गदर्शकापर्यंत जा. पण आपण जातो का? नाही जात तर मग त्यासाठी कोण आहे जबाबदार? स्वतः जबाबदार. बाबांनी म्हटलंच आहे स्वतःची सोडवणूक स्वतः करा. पण स्वतःची सोडवणूक स्वतः करा म्हटलंय, त्यासाठी समजा तिथं लागेल का मी चुकतो कुठे, मी चुकलो आहे तर ते मी समजतो मी का, आणि मी समजलो आहे तर मी ते ऍक्सेप्ट करतो का, मी स्वीकार करतो का का मी चुकलो आहे का नाही? त्यासाठी प्रत्येकाने, कारण वेळ बी खूप होत आहे, बोलायला बरेच काही असतात, पण वेळेचं बी भान ठेवावं लागते. म्हणून म्हणतो की मंडळाचा आदेश तो बाबाचा आदेश आहे, पण बाबाचा आदेश आहे की मी मंदिर मस्जिद तोडीन पण एका मानवाला तोडणार नाही. अगर तुम्ही मानवाला तोडाच्या गोष्टी करत असाल तर तुम्ही सेवक नाही. असे अगर विचार कोणी देत असेल, कोणत्याही संस्था, कोणती संस्था असेल ते सेवकात अगर फूट टाकत असेल तर त्याला दाखवायची गरज आहे. आपण त्यांच्या आज माया संपर्कात घेऊन आणि तसंच प्रत्येकाच्या संपर्कात येणारा व्यक्ती अगर असे विचार देत असेल तर त्याला जाणून सांगा, कारण आपण अज्ञानी होतो, आपल्याला बाबाच्या त्या विचाराला ज्ञान भेटलं. तुम्ही हे नको म्हणा मी त्याची चुगली करतो, ते चुगली नाही आहे, चुगली नाही म्हणताय त्याने. आपल्या अंदर अवगुण होता, आपल्याला आपला अवगुण दाखवला, आपल्याला अवगुणातून बाहेर काढलं, आपण आपला अवगुण त्यागला तर आपण सेवक बनलो. अगर जो आपला भाऊच कोणी अगर विचाराने त्यांना वाईट विचार त्याच्या मनात आले असेल, या राजनीती करायचं असेल, या काही करायचं असेल, त्या धोरणानं तो अगर बाबाच्या विचारामध्ये परिवर्तन करत असेल तर हे त्याला लक्षात आणून द्या का बुवा नाही, हे नाही, बाबाचे हे विचार नव्हते. हा, अगर हे विचार बाबाचे अगर हे विचार आहे तर मग समजून जायचं का हा व्यक्ती इथं षडयंत्र करून राहिला आहे. आणि बाबानं स्वयं म्हटलंय का मी नाही, बाबानं स्वतःनं स्वतःकडे बोट नाही केलं आणि आपण म्हणतो नाही मी आहे ना, मी म्हणतो ते कर ना, तसं नाही. बाबाने म्हटलं तो करता करविता तो माध्यम. आणि मानवानं प्रत्येक वेळी जीवनात माध्यम म्हणूनच जगा, खाली पिली बसा नको. बाबांना प्रयत्न करायला सांगितलं, प्रयत्न करत राहा आणि उचित दिशेने प्रयत्न करा. एक अनुभव सांगून देतो, माझ्या वडिलांना बी कॅन्सरचा डॉक्टरना रिपोर्ट आली होती, पण ते रिपोर्ट यायच्या अगोदर चूक आमच्या लक्षात आली, त्या चुकीची आम्ही मार्गदर्शकापर्यंत सोडवणूक केली. आणि पहा त्याच्या दोन तीन दिवसानंच माझ्या घरी पंधरावाली चर्चा बैठकीत येणार होती, तर मार्गदर्शक म्हणे का तू तुझ्या वडिलांना सांगू का तुझी चूक जी आहे त्या चुकीची सोडवणूक करून टाक, त्याच्यानंतर सगळं ठीक होईल म्हणे. पहा माझ्या वडिलाला ब्याऐंशी म्हणजे अस्सी एक्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये खांडूक झालं पायाले आणि ते तीन चार वर्ष राहिलं. आम्ही ना कार्य केले, सगळं केलं, माफीचे कार्य केले, पण आमच्या लक्षात चूक नाही आली. पण चूक सोडवली आणि पंधरा ते वीस दिवसात त्याच्या पायाचं पूर्ण खांडूक बसलं. म्हणजे एक्क्याऐंशी ब्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये एवढं मोठं एका शंभर दीडशे ग्राम मासाचा तुकडा त्या पायाच्या टाक्यातला काढून फेकला होता, तो परिपूर्ण भरला. आणि त्याच्या पहिले जेव्हा मी डॉक्टर म्हणे का तुम्हाला मी रेफर करतो म्हणे कॅन्सर हॉस्पिटलमध्ये, तर पहा त्याच्यानंतर शनिवार दिवशीची गोष्ट आहे, रेफर करून देतो म्हणे, तुम्ही इकडे नको आणजा म्हणे आता. आणि बुधवारा दिवशी बैठक माझ्या घरी येणार होती, तर बुधवार दिवशी मी मग शनिवारपासून ना मी गेलोच नाही, दवाखान्यातच नाही गेलो. मी म्हणलं आता बैठकीमध्ये याची सोडवणूक करून घेईन. माझ्या वडिलाला बैठकीत उभं केलं, सोडवणूक केली आणि पहा त्याच्यानंतर मी दवाखान्यात गेलो नाही त्याला घेऊन, मी घरच्या घरी त्याच्या खानकाचं ते ड्रेसिंग करून देऊ आणि त्याला थोडीशी दवाई लावून दे, ड्रेसिंग करून दे आणि लावून दे. पहा, पंधरा ते वीस दिवसामध्ये ते चूक सोडवल्यानंतर ते खांडूक कुठे गेलं. आणि पहा, आता माझे वडील एक वर्ष झाले परमेश्वरात विलीन झाले, पण ते त्या त्रासातून जे दुःख होतं त्या दुःखातून ते मुक्त झाले. त्याच्यानंतर ते परमेश्वरात विलीन झाले. म्हणजे आपण बाबा ने म्हटलं ते आहे कि हम मरना तो एक दिन, लेकिन हम ये सोच के ना मरेंगे हमारे पीछे भूत पड़ा है, शैतान पड़ा है, हम किसी त्रास से मतलब पीड़ित है, पीड़ित होके नहीं मरना है, खुशी खुशी है का नाही? एवढं करून माझे दोन शब्द इथे मी थांबवतो. माझ्या आतापर्यंतच्या बोलण्यात तत्व सत्य नियमाच्या बाहेरचे अगर काही शब्द माझ्या मुखातून निघले असतील ना, ते तुमच्या लक्षात आले असेल ते.